या बातम्यांचे प्रायोजक आहेत Purushottam Narayan Gadgil jewellers.
An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा.
छत्रपती संभाजी महाराज हे सात वर्षांचे होते तेव्हा ते औरंगजेबाच्या तावडीत सापडले होते आणि त्यावेळेला औरंगजेबांना त्यांचा धर्मांतर करायचं होतं, पण तरीही ते करू शकले नाहीत. का ते आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. Chhatrapati Sambhaji Maharaj औरंगजेबाच्या तावडीत सापडले तेव्हा त्यांनी धर्मांतर करावं म्हणून बादशहाने त्यांचा छळ केला. मात्र शंभूराजांनी औरंगजेबाला भीक घातली नाही. त्यांनी देहत्याग केला पण धर्मांतर केलं नाही. पुढे महाराणी येसुबाई आणि शंभूपुत्र शाहू महाराज औरंगजेबाच्या कैदेत गेले. धाकटे छत्रपती राजाराम महाराजांना दक्षिणेत परागंदा व्हावे लागले. औरंगजेबाची थोरली मुलगी झैबुनिसा ही कट्टर नव्हती, दयाळू होती. ती कविता करायची आणि प्रचंड हुशारही होती. औरंगजेब राज्यकारभारांमध्ये झैबुनिसांचा सल्ला घ्यायचा. तिच्याच आग्रहामुळे औरंगजेबाने महाराणी येसुबाई आणि शाहू राजांवर अत्याचार केले नव्हते. औरंगजेबाच्या तावडीत सापडले तेव्हा शाहू महाराज केवळ सात वर्षाचे होते. बादशहाला त्यांना मुस्लिम करायचे होते. बादशाने शाहूराजांच्या धर्मपरिवर्तनाविषयी ठाम निर्णय घेतला होता. पण ऐनवेळी झैबुनिसा शाहूराजांच्या मदतीला आली. झैबुनिसाने आपले वडील औरंगजेबाची समजूत काढली. शाहू महाराजांच्या वतीने ज्योत्याजी केसकर यांनी बाजू मांडली. औरंगजेब बादशाह ऐकायला तयार झाला, पण त्याने एक अट घातली. युवराज शाहूऐवजी दुसरे दोन जण मुसलमान होत असतील तर हुकूम मागे घेतला जाईल. आपल्या राजांसाठी मुसलमान व्हायला दोन जण पुढे आले. त्यांचे एक नाव म्हणजे खंडेराव गुजर आणि दुसरे जगजीवन गुजर. सेनापती प्रतापराव गुजर यांचे ही दोन्ही मुलं. सोळा मे एकोणीसशे तीन रोजी मोहरमच्या मुहूर्तावर या दोन्ही भावंडांना मुसलमान करून त्यांची नावं अब्दुरहीम आणि अब्दुरहिमान अशी ठेवली.